नमस्कार मित्रांनो, या लाईव्ह या आणि आपल्या यूट्यूब चॅनल यूट्यूब फॅमिलीमध्ये कुणाकुणाचे यूट्यूब चॅनल आहे ते कमेंट करा. बघूया कोण कोण हे लाईव्हला येतात. दिगंबरा दिगंबरा. या मित्रांनो, गप्पा मारूया थोड्या. काय जेवण झालं का नाही तुमचे सर्वांचे मित्रांनो? या या लवकर या. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. नमस्कार. मेसेज करा मित्रांनो, कोणत्या गावातून आहात ते मेसेज करा. धन्यवाद. लाईक करा मित्रांनो. जेवण झालं का आपलं? जेवण झालं का नाही ते कमेंटमध्ये सांगा. कमेंट तुमच्या डाव्या हाताच्या खाली थ्री डॉट आहेत तिथं करता येतात. वायफाय कनेक्ट नाही. चला या लवकरात लवकर. भावा नाव काय आहे तुमचं कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या गावातून आपले व्हिडिओ बघत आहात तेही सांगा. ओके, चला या या लवकर पटापट या. हे पत्र माझे त्या धनाला वैकुंठ. लाईक कर भावा आणि गाव कोणतं आहे ते सांगा.
मेसेज करा मित्रांनो. मेसेज जर तुम्हाला गावत नसेल तर काय आहे, तुमच्या उजव्या हाताच्या कोपऱ्याला थ्री डॉट आहेत, तिथं जाऊन तुम्ही मेसेज करू शकताय मला. ओ हो हो ओ हो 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 यार, कमेंट करा, कमेंट करा भावानो. येणार येणार लवकरात लवकर येणार आजचे पण व्हिडिओ. आज मित्रांनो बर्गेवाडी येथे खिलार गायींचे प्रदर्शन होते. लांबून लांबून खिलार गायी आल्या होत्या आणि बर्गेवाडी येथे प्रथमच खिलार गायींचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. एकापेक्षा एक खिलार गायी होत्या, आदत होत्या, दोन दाती होत्या. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जर कुणाचे यूट्यूब चॅनल जर असेल तर कमेंट करू शकताय. त्यांचं जर मी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नसेल तर मी त्यांच्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करतो. कमेंट करा भावानो. कमेंटचं बटन तुम्हाला काय मिळते का नाही बघा, कोपऱ्यात तरी असेल बघा. थ्री डॉटवर क्लिक केला तर तुम्हाला तिथं तुम्हाला सापडेल. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. काय जेवण झालं का नाही मित्रांनो? जेवण वगैरे केलं का नाही? दाखवतो तुम्हाला आता थ्री डॉट. जेवण वगैरे केलं का नाही? अरे यार, हे माझ्या मुलगीच्या चॅनलवर झाले. सही, ठीक आहे ठीक आहे. हे मित्रांनो नमस् सॉरी मित्रांनो, माझ्या मुलीचे चॅनल आहे, त्या चॅनलवर लाईव्ह झाले. करायचं होतं माझ्या चॅनलवर, ते चुकून मुलीच्या चॅनलवर लाईव्ह झालेलं आहे. हे बघा, आणि आपलं चॅनल आहे विषय गावाकडचा. तुम्ही जर सबस्क्राईब करा नसेल तर जाऊन पटापट सबस्क्राईब करा. त्याचं साडेनऊ हजार सबस्क्राईबर पूर्ण होत आहेत. आणि दुसरं शर्यतीचं चॅनल आहे ते गावचा निसर्ग, त्याचं आपल्या यूट्यूब यूट्यूब सबस्क्रायबर आहेत एकतीस हजार, एकतीस हजारच्या वर आहेत. आणि हे माझ्या मुलीचं चॅनल आहे. मी बघा नाही लाईव्ह करूया म्हणलो जरा, त्याच्यासाठी केलं होतं. बघतोय तर आता मुलीच्या चॅनलवर लाईव्ह झालेलं आहे. मला वाटलं माझ्या चॅनलवर लाईव्ह झाले म्हणून चुकून मुलीच्या चॅनल लाईव्ह केलेलं आहे. आणि हे बी चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा तुम्ही. माझ्या मुलीचे व्हिडिओ येतात, त्यातून आपलं गावातील इतर ब्लॉग पण येतील. आणि विशेषतः इथं मी आमच्या गावातील शाळेतील गॅदरिंगचे व्हिडिओ टाक टाकलेले आहेत. त्यामुळे ह्या बी व्हिडिओ ह्या बी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. फक्त साडेतीनशे सबस्क्रायबर पूर्ण पाय एक हजारसाठी साडेतीन सबस्क्रायबर करायचे आहेत. आता झालेले आहेत सा सहाशे पन्नास आणि साडेतीनशे अजून लागतात वन के सबस्क्राईब करण्यासाठी. त्यामुळं प्लीज ह्या बी चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आणि बघा तो तुमचं कोणाचं यूट्यूब चॅनल असेल तर मला सांगा, आपण तुमच्या यूट्यूब चॅनलची लिंक आपल्या दोन्ही यूट्यूब चॅनलवर टाकतो. एक गावचा निसर्ग म्हणून आहे आपलं यूट्यूब टॅन यूट्यूब चॅनल, त्याचं एकतीस हजार सबस्क्रायबर आहेत. आणि विषय गावाकडचा, या दोन चॅनलवर नक्की तुमची लिंक मी फॉरवर्ड करतो. हे बघा तुम्ही पाहू शकताय मुलीच्या मुलीचे व्हिडिओ, असे आपण गॅदरिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत. बघा जर तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. एक मराठी माणूसच माणूसच मराठी माणसांना सपोर्ट करतो, त्यामुळं आपलं ह्या बी चॅनलचं सबस्क्राईब पूर्ण करा मित्रांनो. चॅट मेसेज करा मित्रांनो, तुम्ही जर कोणकोणत्या गावातून आहात ते मेसेज करा. मेसेज करा मित्रांनो, तुम्ही जर कोणकोणत्या गावातून आहात ते मेसेज करा. नमस्कार नमस्कार, लाईक करा मित्रांनो. जेवण वगैरे झालं का नाही? आज आमची वेदिका गेलेली आहे गावाला, त्यामुळे जरा लाईव्ह करूया म्हटलं. चुकून झालं, काय झालं, माझ्या विषय गावाकडच्या या यूट्यूबवर चॅनलवर लाईव्ह करायचं होतं, ते बघा नाही, मी डायरेक्ट दीदीच्या चॅनलवरनं लाईव्ह केलेलं आहे. त्यामुळे हे बी चॅनल लाईव्ह लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याला पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आमच्या गावातील इतर व्हिडिओ, होत करून गॅदरिंगचे व्हिडिओ ह्याच्यात आहेत, कारण सगळ्याला गॅदरिंगच्या व्हिडिओला कॉपीराईट येतं, म्हणून मी रिस्क घ्या नाही माझ्या चॅनलवर, कारण रिस्क आली तर वॉर्निंग आपलं रिस्क घेत घेतलेलं नाही, कारण कॉपीराईट येतं. कॉपीराईट आले तर चॅनलला मार बसतो आहे. त्यामुळं मी काय माझ्या चॅनलवर सर्व व्हिडिओ अपलोड करायला नाहीत, ह्या व्हिडिओ ह्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. आणि बघा मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ आहेत. माझ्या दीदीचं पण व्हिडिओ चांगले आहेत, बघा पाहू शकता. आणि चॅनल सबस्क्राईब करा, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जेवण झाले का नाही? जेवण वगैरे झाले का नाही कमेंट करा. कमेंटशिवाय मला क कसं कळणार तुम्ही कुठून आहात ते. कमेंट करा आणि सांगा पटापट. तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे काय, काय तुम्हाला नवीन चॅनल यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तेही मला सांगा, मी तुम्हाला सर्व प्रकारची मदत करू शकतो. ज्यावेळी मी यूट्यूब चॅनल काढलं होतं मला एकही काहीच माहीत नव्हतं यूट्यूब चॅनल कसं काढायचं, काय करायचं तेही. आणि आता मला माहीत झालेलं आहे काय करायला लागते, काय कोणती सेटिंग करायला लागते, हे सर्व माहीत आहे मित्रांनो. जर तुम्हाला पण यूट्यूब चॅनल तुमच्या मुलीचे किंवा तुमचे ओपन करायचे असले तर मला कमेंट करा, नक्की आपण मदत करू. आपण सहजच असं काढलेलं आहे यूट्यूब चॅनल मुलगीचं, कारण मुलगीचं का काढलेलं आहे मी मित्रांनो, जसजशी ती मोठी होत जाते तसं ते आपले बारके असतानाचे व्हिडिओ बघत असते, त्यासाठी मी. आणि हे व्हिडिओ काय डिलीट होत नाहीत, आयुष्यभर तसंच व्हिडिओ यूट्यूबवर राहतात मित्रांनो, त्याच्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, आठ जण आहे लाईव्ह. आणि तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला साडेतीनशे सबस्क्रायबर पाहिजे आहेत वन केसाठी, त्यामुळे प्लीज हेल्प करा मित्रांनो. बघा तुम्हाला जर काढायचे असेल यूट्यूब चॅनल नवीन तर माझ्याशी संपर्क साधू शकता साधू शकताय. कमेंट करा, हां हां मला बी यूट्यूब चॅनल काढायचं आहे ते. आपल्यापर्यंत सर्व मदत तुम्हाला करण्यात येईल.
कारण मराठी माणसांना जास्त करून यूट्यूब म्हणजे काय अजून काही माहीत नाही. यूट्यूब असा पॅट असं यूट्यूब आहे ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये मिळवून देईल, देतेच. मला आता माझा एक घरातला एक व्हिडिओ माझा पावणे दोन दोन लाखावर गेला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला घरातल्या घरात बसून कमीत कमी अडीच हजार रुपये मिळालेले आहेत दुसऱ्या विषय गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर. त्यामुळं तुम्ही पण पाहू शकताय आणि करू शकताय तुम्ही पण. शॉर्ट्स व्हिडिओ जास्त करून पहिल्यांदा शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा. शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलं तर तुमचं चॅनल ग्रोथ होते. बघा तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघूया, एक जणांनी सबस्क्राईब केलं आहे, धन्यवाद, त्यांचे मनपूर्वक आभार. खरंच मित्रांनो मनपूर्वक आभार. सहाशे एक्कावन्न झाले, सहाशे पन्नास होतं लाईव्ह करायच्या आधी. प्लीज मित्रांनो, अजून तीनशे एकोणपन्नास आपल्याला वन केसाठी सबस्क्राईब पाहिजे आहेत आणि लवकरात लवकर हे बी चॅनल मॉनिटाईज होईल. कारण मॉनिटाईज होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायला लागतात आणि चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करायला लागतात, मग आपल्याला यूट्यूबकडून पैसे मिळण्यास सुरुवात होते. आता ऑलरेडी आपलं दोन चॅनेल आहेत, विषय गावाकडचा आणि गावचा निसर्ग. गावचा निसर्ग हे आहे फक्त शर्यत शौकीनसाठी आणि विषय गावाकडचा आहे ते आहे म्हणजे ब्लॉगसाठी. विषय गावाकडचं हे माझं ह्या चॅनलचं नाव पहिलं होतं सचिन टोपले ब्लॉग. मी ते काही महिन्यापूर्वी चेंज केलेलं आहे, एक दोन महिने झालेले ते चेंज केलेले आहेत आणि आत्ता त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे मित्रांनो. आत्ता आहेत चांगले तरी महिन्याला त्याचे एक वीस एक तीस डॉलर होत आहेत. पाहूया पुढं पुढं काय होतं आहे. सहज म्हणूनच आपण काढलेलं होतं विषय सचिन टोपले ब्लॉग, त्यामुळं आता जरा चांगलं वाटायला लागले मला. बघूया मग, पाहूया काय होतं पुढं पुढं. आणि तुम्हाला जर काढायचे असेल तर यूट्यूब चॅनल मला कमेंट करू शकताय. माझ्या चॅनलवर जाऊन सचिन टोपले ब्लॉग जरी टाकलं, सचिन टोपले जरी टाकलं तर शंभर टक्के आपलं यूट्यूब चॅनल येईल तुम्हाला विषय गावाकडच्या या नावानं. जेवण झालं का नाही सर्वांनी, सर्वांचं मित्रांनो सांगा, कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. एक मराठी माणूसच मराठी माणसांना सपोर्ट करतो मित्रांनो.
आणि विषय गावाकडचे हे चॅनल तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, भरपूर जणांनी बघितलं असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. फक्त तीनशे एकोणपन्नास बघा, पाहू शकताय, फक्त तीनशे एकोणपन्नास सबस्क्राईब पाहिजेत. दिसते का बघा. हे आता मी व्हिडिओ टाकलेला आहे मुलगीचा. हे बघा, हे सर्व माझे आहेत ते सर्व मुलगीचे पहिले जुने व्हिडिओ आहेत. आता एक तुम्हाला दाखवतो. जेवण झालं का नाही मित्रांनो, पटापट सांगा, कमेंटमध्ये सांगा जेवण झालं का नाही ते. हे बघा, ही आठ महिन्याची माझी मुलगी होती. ॲड आली त्याला. ह्याचं काय पैसे मिळतात का काय की, ह्याचं काय ॲडचं पैसे मिळत नाही, ते यूट्यूबला जातात.
और गेटोरेड हेल्प करता है स्वेट में लूज हुए इलेक्ट्रोलाइट्स।
हे आठ महिन्याची मुलगी असताना मी हा व्हिडिओ केला होता, दाखवतो तुम्हाला.
वर उठा, वर उठा. आता झोपायचं. झोपा आधी, आधी झोपा.
हे बघा, ही आठ महिन्याची होती त्यावेळी व्हिडिओ केला होता.
झोपा. निजू निजू
जर आपल्याकडे यूट्यूब चॅनल नसतं तर हा व्हिडिओ कुठल्या कुठं गेला असता.
आणि इथे इथे बस रे मोरा. कसं करायचं?
हे यूट्यूब सेव्ह करण्यासाठी मी यूट्यूब चॅनल काढलं होतं.
मोरा बागात चारा, चारा खा, पाणी पी, पूजा.
बघा, पाहू शकताय. आणि त्याला दोनशे पाच व्ह्यूज आहेत. बघा, तिच्या ती ॲक्शन करत आहे.
हम्म? निजू निजू करा, निजू निजू. झोपायचं कसं? हा, आता आता झोपायचं. हा, आता झोपायचं.
तुमच्या बी मुलीचं तुम्ही किंवा मुलग्याचं चॅनल काढू शकताय लहानपणी पण लहानपणीसाठी,
हा, आणि आणि काय? ते बस रे मोरा.
कारण व्हिडिओ फोटो हे सर्व सेव्ह होतात, लाईफ टाईम यूट्यूबवर सेव्ह राहतात.
कसं करायचं? आता उठा, वर उठा, वर उठा. आणि इथे इथे बस रे मोरा करा. इथं इथं बस रे मोरा. वर उठून, उठून, उठून ना अजून
हे बघा, आता आठ महिन्याचं माझी मुलगी होती वेदिका, त्यावेळी मी केलं होतं.
वर उठ, वर उठ, वर उठ. हा, इथे इथे बस रे मोरा, बागात चारा, चारा खा, पाणी पी, पूजा पूजा.
कशा ऐकते बघा. पाणी पी बुरजा. आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, फक्त तीनशे एकोणपन्नास सबस्क्रायबर पाहिजेत आपल्याला, फक्त तीनशे एकोणपन्नास सबस्क्रायबर.
वर वर असं करायचं.
आणि हे आपले दोन चॅनल आहेत, विषय गावाकडचा हे यूट्यूब चॅनल आणि गावचा निसर्ग. चला तर मित्रांनो, स्टॉप करतो, बंद करतो. मला त्या चॅनलवर पण लाईव्ह करायचं आहे, कारण चुकून मी या चॅनलवर लाईव्ह केलेलं आहे. धन्यवाद, आभारी आहोत. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, एक मराठी माणूसच मराठी माणसांना सपोर्ट करतात, सपोर्ट सपोर्ट करतात. चला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, आभारी आहोत.